भारताच्या वस्त्र संस्कृतीचं वैभव असणारं VrindavaniVastra भारतामध्ये परतणार आहे. होय, आसामचे मुख्यमंत्री HimantaBiswaSarma यांनी लंडनच्या व्हिक्टोरिया अँड अल्बर्ट म्युझियमसोबत एक करार केलाय. या कराराअंतर्गत लंडनच्या वस्तू संग्रहालयात असलेली VrindavaniVastra प्रदर्शनासाठी गुवाहाटीमध्ये दाखल होणार आहे. सुरुवातीला वृंदावनी वस्त्राचं वेगळेपण नेमकं काय ते जाणून घेऊया. सोळाव्या शतकामध्ये वैष्णव संत श्रीमंत शंकरदेव यांच्या काळात हे वस्त्र विणलं जात असे. भागवत पुराणापासून ते श्रीकृष्णाच्या लीलांपर्यंत अनेक गोष्टींचं प्रतिबिंब या वस्त्रावर उमटलं. विणकरांनी अत्यंत काळजीपूर्वक विणलेल्या या कापडाची महती जगभरात पोचली. काळाच्या ओघात हे वस्त्र भूटान, तिबेट इथपासून ते इंग्लंडच्या वस्तू संग्रहालयात सुद्धा दाखल झालं. वृंदावनी वस्त्राचे काही तुकडे आपल्याला पॅरिसच्या वस्तू संग्रहालयात सुद्धा सापडतात. भारतामध्ये हे वस्त्र आणताना या वारशाची पुरेपूर काळजी घेतली जाणार आहे. पर्यावरणाच्या अनुषंगाने वस्त्राची काळजी घेण्यासाठी अद्ययावत सुविधांनी युक्त अशा वस्तू संग्रहालयाची उभारणी गुवाहाटीमध्ये करणार असल्याची माहिती आसामच्या मुख्यमंत्र्यांनी दिली. परदेशी वस्तू संग्रहालयामध्ये असलेल्या कुठल्या गोष्टी भारतामध्ये यायला हव्यात याची माहिती आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि MahaMTBच्या सोशल मीडिया हँडल्सला फॉलो करायला विसरू नका.